आप मुझे बताइए, भ्रष्टाचारियों पर कदम उठाने चाहिए कि नहीं उठाने चाहिए? जब खुद पर भरोसा होता है तो गारंटी पूरी करना सरकार की पहचान बन जाती है।
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी प्रत्येक घटकांसाठी योजना दिल्यात, पण आम्ही तुमच्यापर्यंत सर्वच योजना पोहोचवू शकत नाही, असे जाहीर वक्तव्य आदिवासी विकास मंत्री डॉक्टर विजयकुमार गावित यांनी शिरपूर येथील नमो संवाद मेळाव्यात केले. त्यानंतर त्यांचे वक्तव्य म्हणजे योजना न दिल्याची जाहीर कबुली आहे की काय, अशी चर्चा सुरू झाली आहे. भारतीय जनता पक्षाची उमेदवार खासदार डॉक्टर हिना गावित यांच्या प्रचारासाठी 8 एप्रिलला शिरपूर येथे नमो संवाद मेळावा झाला. यावेळी आमदार अमरीशभाई पटेल, आमदार काशीराम दादा पावरा, भाजपाचे प्रदेश महामंत्री विजय चौधरी, लोकसभा निवडणूक प्रमुख तुषार रंधे आदी उपस्थित होते. भाजप शासनाच्या उपलब्धी सांगताना मंत्री गावित यांनी वरील वक्तव्य केलंय. यापूर्वीच ठराविक कंत्राटदारांच्या हितासाठी योजना दिल्याचा आरोप प्रतिस्पर्धी उमेदवारांकडून केला जात असताना मंत्र्यांच्या या खुलासामुळे नवा मुद्दा विरोधकांच्या हाती लागला आहे. त्यावर आता भाजप कोणता नवा खुलासा करेल हे पाहणं औचित्याचं ठरणार आहे. बघूयात मंत्री गावित नेमकं काय म्हणाले.
आदरणीय मोदी साहेबांनी वेगवेगळ्या योजना तयार केल्या आणि त्या योजना गरजू माणसासाठी, ज्या माणसाला गरज आहे ती गरज त्याला भागली पाहिजे, तो स्वतःच्या पायावर उभा राहायला पाहिजे, स्वाभिमानाने जीवन जगला पाहिजे, अशा म्हणून योजना तुम्ही एकंदरीत बघा. महिलांसाठी योजना केल्या, बाळा बलुतेदारांसाठी केल्या, शेतकऱ्यांसाठी केल्या, मजुरांसाठी केल्या, सर्वांसाठी योजना केली आहे. एक घटक असा राहिला नाही की त्याच्यासाठी योजना नाही केली. फरक एवढाच झाला की या योजना आम्ही पोचवायला कमी पडलो आहे. या योजना आपण पोचवू शकलो असतो तर खूप मोठं काम झालं असतं. मग आपल्याला अशा बैठका देऊन हो लाभार्थ्यांकडे जा, हे करा ते करा, गरज पडली नसती. पण ठीक आहे, जे झालं ते आता निश्चितपणानं आपण जाऊन घरोघरी आता खरं तर आपल्या पक्षाने पक्षाची रचना खूप चांगल्या रीतीने केलेली आहे.
याच कार्यक्रमात हिना गावित यांनी सांगितले, आपण करून दिलेल्या राज्य शासनाच्या, केंद्र शासनाच्या कामांची आठवण लोकांना करून द्या, कारण की पब्लिकची मेमरी ही शॉर्ट असते. त्यांना एखादी वस्तू मिळाली ती गोष्ट ते 4 महिन्यातच विसरून जातात. आदिवासी विभागाच्या अनेक योजना आदिवासींपर्यंत गावितांनी पोहोचवल्या आहेत, परंतु त्यातील काही योजना ते तळागाळापर्यंत पोहोचवण्यात कमी झाल्याची देखील कबुली केली आहे की काय, असा प्रश्न निर्माण होत आहे. या योजना जनतेपर्यंत पोहोचवू शकलो असतो तर खूप मोठे काम झाले असते. डॉक्टर विजयकुमार गावित यांच्या या विधानामुळे सर्वसामान्यांपर्यंत योजना पोहोचविण्यात राज्याचे मंत्री कमी पडले आहेत का, असा प्रश्न या निमित्ताने उपस्थित होतोय. Majha Khandesh News bureau, Shirpur.
केंद्राच्या माध्यमातून असेल, राज्य सरकारच्या माध्यमातून असेल, गावागावामध्ये काही वैयक्तिक लाभाच्या असतील, काही सार्वजनिक कामं असतील, ही जी आज मोठ्या प्रमाणावर आपल्या शिरपूर तालुक्यामध्ये आपण केलेले हे लोकांपर्यंत आपल्याला जे मिळाले आहे त्याची आठवण करून देण्याची गरज आहे. कारण पब्लिकची मेमरी फार शॉर्ट असते. एखादी गोष्ट, एखादी वस्तू 4 महिन्या पहिले त्यांना मिळाली, 4 महिन्यानंतर विसरून जातात. आणि